नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सध्या राज्यात जर विचार केला तर योजनांचा पाऊस पडत आहे. या योजनेपैकी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे bandhkamkamgaryojna. या योजनेमार्फत जे बांधकाम मजूर आहेत त्या मजुरांना वेगवेगळ्या प्रकारच्या 32 कल्याणकारी योजनेचा लाभ दिला जातो. राज्य सरकारने bandhkammajur यांच्यासाठी ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे. त्यांच्या पाल्यासाठी शैक्षणिक क्लेम असो किंवा इतर दवाखान्याचा एखादा फंड असेल तर त्यांना आर्थिक मदत दिली जाते. परंतु मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, जर बांधकाम कामगार हा अविवाहित असेल आणि त्यांचा विवाह झाला तर त्यांना विवाहाची जी 30,000चा जो क्लेम आहे हा क्लेम काढायचा असेल तर त्यांच्या पत्नीचं नाव त्यामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतरच त्यांना हा क्लेम घेता येतो. त्याचबरोबर bandhkammajur यांची नोंदणी करते वेळेस त्यांच्या पाल्यांचं जर नाव त्या ठिकाणी समाविष्ट केलं नसेल तर त्यांना क्लेम करायचा असेल तर नाव समाविष्ट असणं गरजेचं आहे. परंतु आता जर बांधकाम ऑफिसमध्ये गेले असता त्या ठिकाणी फक्त एकच गर्दी सुरू आहे, ती म्हणजे संसार बाटलीची. तर आपण त्या ठिकाणी जर नाव समाविष्ट करण्यासाठी गेलो तर ते सांगत असतात की आता साईट बंद आहे, उद्या या, परवा या. परंतु मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे बांधकाम कामगार यांच्या पाल्यांचं नाव असो किंवा पत्नीचं नाव असो किंवा इतर तुम्हाला करेक्शन जर करायचं असेल तर करेक्शन घरबसल्या सुद्धा करता येतं. तर ते कसं करायचं मित्रांनो, A to Z माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, बांधकाम कामगार पाल्यांचं नाव समाविष्ट कसं करायचं या संदर्भात आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहे. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवर. गुगल क्रोमवर गेल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जी लिंक आहे नाव ॲड करायची, ती लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समधून ठेवली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी लिंक टाकली आणि यावर आपण क्लिक केलं तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जोही आपला बांधकाम कामगार पोर्टल जोही नंबर रजिस्टर असेल तो नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच नंबर आपला जोही आधार नंबर असेल आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो आपला जो बांधकाम कामगार योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबरसुद्धा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण मोबाईल नंबर, आधार नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेतला आहे. प्रोसीड टू फॉर्म यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक केल्यानंतर जी ही आपली प्रोफाईल असेल, ज्यावेळेस आपण अर्ज केला होता ते संपूर्ण अर्जाची प्रोफाईल या ठिकाणी येऊन जाईल. तर त्यानंतर आपल्याला थोडं खाली स्क्रोल करा. तर मित्रांनो स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई, वडील, पत्नी किंवा पहिल्या दोन पाल्यांची नावे भरावीत अशा प्रकारे या ठिकाणी माहिती आल्यावर या ठिकाणी आपल्याला थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी ॲड मोर मनी, ॲड मोर आणखी जोडा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक नवीन कप्पा ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी पहिलं नाव, आडनाव आणि वडिलांचं किंवा पतीचं नाव, या ठिकाणी जन्मतारीख, वय या ठिकाणी ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर मुलगी आहे, मुलगा आहे किंवा पत्नी असेल या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी शिक्षण टाकायचं आहे आणि त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे.
मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करावे लागणार आहेत. या ठिकाणी ॲप्लिकंट अटॅच व्हॅलिड डॉक्युमेंट, जे आपले जे डॉक्युमेंट असेल, नाव ॲड करायचं असेल त्यांचे डॉक्युमेंट या ठिकाणी चूज फाईलमध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली जो चौकोन डबा आहे, चौकोन डब्यात या ठिकाणी टिकमार्क करायचा आहे आणि सेव्ह अपडेट व्हॅल्यूज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जोही आपला मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरवर पुन्हा एक 6 अंकी OTP येईल, तो OTP आपल्याला टाकून सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगार योजनेमध्ये आपण प्रोफाईल अपडेट करू शकतो किंवा आपल्याला कोणाचंही नाव टाकायचं असेल तर नाव या ठिकाणी आपण ॲड करू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमचं जर कोणाचं नाव ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि मित्रांनो, तुमच्याकडून जर हे शकत नसेल तर मी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल करून घर बसल्यासुद्धा या ठिकाणी नाव ॲड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नाव ॲड झालं किंवा नाही झालं हे सुद्धा आपण अशाच प्रकारे या ठिकाणी प्रोफाईल लॉग इन करून चेक करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला ऑफिसला जायचं गरज नाही, काही नाही, तुम्ही घरबसल्यासुद्धा या ठिकाणी नाव समाविष्ट करू शकता. तर मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नाव समाविष्ट करू शकता. मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही मोबाईलवर असो किंवा कॉम्प्युटर असो कशावरही नाव समाविष्ट त्या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहण्यासाठी.